हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. खूप दिवसानंतर आपला आजचा व्हिडिओ येत आहे आणि आजचा व्हिडिओ खूप खास राहणार आहे, कारण अष्टमीला आणि नवमीला आपल्याला आपल्या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये आपल्याला हवन करायचं असतं. फक्त घरच्या घरी हवन करायचं असते आणि साध्या सोप्या पद्धतीने हवन कसं कसं करायचं आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. तर स्किप न करता आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घेऊन बेल आयकॉन प्रेस करायचा आहे. हवन केल्याने आपल्या घरातली ना वाईट दृष्टी म्हणजेच नकारात्मक ऊर्जा समाप्त होऊन सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये नांदत असते. कारण या हवनामध्ये आपण जे काही आपण टाकत असतो त्याच्याने आपल्या घरातले वातावरण हे शुद्ध होत असते आणि या नवरात्रीमध्ये आपण जे हवन केल्याने आपल्या घरामध्ये सुख शांती नांदत असते. या हवनाचं खूप असं महत्त्व असते या नवरात्री महोत्सवामध्ये. तर चला पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रामध्ये हवन कसे करायचं आहे. आणि आपले आत्तापर्यंत आपले व्हिडिओ आलेच नव्हते, कारण काही मेडिकल प्रॉब्लेम असल्यामुळे मी तुम्हाला तुमच्यापर्यंत नवरात्रीमधल्या काही माहितीपूर्ण व्हिडिओ शेअर करू शकले नाही, कारण मी I C यूमध्ये ॲडमिट असल्यामुळे आपले व्हिडिओ आले नाहीत. आणि माझी यूट्यूब फॅमिली एवढी गोड आहे आणि एवढी समजदार आहे की माझ्या चॅनलला खूप छान सपोर्ट त्यांचा चालूच होता आणि माझ्या कमेंटद्वारे त्यांनी मला खूप छान असं प्रतिसाद देतच होत्या. तर आपण आजचा व्हिडिओ शेअर करत आहे आणि खूप लेट झाले आपले व्हिडिओ यायला आणि या नवरात्रीमधले आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर झालेलेच नाहीत. खरंच तुम्हाला मनापासून मी माफी मागते आणि थोडी फॅमिली आपल्या तब्येतीची काळजी घेत होते मी, म्हणून थोडं आराम पण घेतला आणि पाहुण्यांची ये जा सुरू आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ आपण शूट काही करतच नव्हते. आपण सर्वप्रथम पाहूया आपल्या हवनासाठी लागणार आहे साहित्य. त्या साहित्यामध्ये काय काय सामान लागणार आहे ते तुम्हाला मी थोडक्यातच आता मी शेअर करणार आहे. चला पाहूया आपल्याला सामान काय काय घ्यायचं आहे ते. सर्वप्रथम आपल्याला थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे आहेत, थोडी साखर घ्यायची आहे आणि कापूर घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असला तर उत्तमच आहे. आणि थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि आपल्याला गाईचं तूप घ्यायचं आहे. आणि पांढरे तीळ यासाठी घ्यायचे की आपण काळे तीळ हे आपण पितरांच्या सेवेमध्ये वापरत असतो, पांढरे तीळ आपण देवाच्या सेवेमध्ये वापरत असतो. तर आपल्याला नंतर आपल्या दुकानामध्ये, आपल्या पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला हवन सामग्री म्हणून असं पॉकेट भेटतं. तुम्ही ते हवन सामग्रीचं असं पाकिट तुम्ही आणून घ्यायचं आहे. आणि हे माझं सर्व सामान माझं गेल्या वर्षीचं आहे, तसंच मी सांभाळून तुम्ही ठेवायचं आहे. एकदा आणलं ना ते वर्षानुवर्ष आपण वापरू शकतो. आपल्याला डेली आपण जेव्हा बी आपण आपल्या घरामध्ये छोटे मोठे हवन करत असतो तेव्हा हे सामान आपल्याला उपयोगी पडतात. आणि हे समिधा आहेत, वेगवेगळ्या झाडांपासून आपल्या ह्या समिधा भेटतात आपल्याला, ते आपल्याला असे पॉकेट करून आपल्याला देत असतात, मार्केटमध्ये आपल्याला भेटतात. अशा समिधा आपण आणून घ्यायचा आहे. वेगवेगळ्या झाडांपासून आपल्याला असे लाकडं भेटत असतात. आकडा म्हणजे चिला, खरीद, खैर आणि उघाड, पिप्पळ, औदुंबर, गुलस, सौंदर्य, खे, चढा, दुर्वा अशा प्रकारचे जे झाडं असतात ना त्यांच्यापासून बनलेल्या हे आपले लाकडं असतात. असे लाकडं आपल्याला घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला मार्केटमध्ये हे सामान आपल्याला इझिली भेटून जातं.
त्याच्यानंतर आपल्याला आपल्या हवनामध्ये लागणार आहे ते म्हणजे आपल्या गौऱ्या. गौऱ्या आपल्या गाईच्या शेणापासून बनलेल्या असाव्यात. आता पावसाचं वातावरण सुरू असल्यामुळे गौऱ्या काय आता शेणापासून आपण वाळवत घालू नाही शकत, म्हणून मार्केटमध्ये आपल्याला अशा गौऱ्या भेटतात. आता ह्या गौऱ्या ज्या आहेत मी गेल्या वर्षी आणल्या होत्या, काही यूज झाल्यात आणि काही तशाच आहेत. तर याच्यातल्याच गौऱ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. तर अशा गौऱ्या आपल्याला मार्केटमध्ये भेटतात. अशा गौऱ्या छोट्या आपल्याला गाईच्या शेणापासून बनलेल्या गौऱ्या घ्यायच्या आहेत. तर असं आहे सामान आपल्या हवनासाठी लागणार. एकदम साधा सोपा हवन घरच्या घरी कसा करायचा तेच आपण पाहणार आहोत. आणि वेगवेगळ्या झाडांपासून आपल्याला अशा काही काड्या पण भेटतात. आपल्या पानं म्हणतो आपण ते पानं पण आपल्याला भेटतात. असे आपण आणून घ्यायचे. सर्व काही आपल्याला हे आपल्या सा पूजा साहित्यामध्ये सगळं आपल्याला हवन सामग्री, गौऱ्या आणि ते सम समिधा जे आहेत ते आपल्याला भेटून जातात. त्याच्यानंतर तुम्ही आपल्या घरामध्ये हवनकुंड तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही ते घेऊ शकता, किंवा मातीपासून तुम्हाला जे उ उधी असते, जे तुम्हाला धूपदाणी म्हणतात याला, ती धूपदाणी जर असेल तर तुम्ही ती पण यूज करू शकता. माझ्याकडे धूपदाणी आहे म्हणून तुम्हाला व्हिडिओ पुरता दाखवण्यासाठी मी धूपदाणी घेत आहे. आणि अशी तुम्ही आधी स्टार्टिंगला आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, धूप आर धूप लावून घ्यायचा आहे. आणि दिवा लावल्याच्या नंतर दिव्याला हळद कुंकू पुष्प अर्पण करून प्रार्थना करायची आहे की दिव्या दिव्या दीपक कार कानी कुंडल मोती हार दिव्याला पाहून नमस्कार. अशी आपल्याला दिव्याला प्रार्थना करून दिव्याच्या साक्षीने आपल्याला हवनाला आपल्याला सुरुवात करायची आहे. धूपदीप अर्पण झाल्याच्या नंतर आपल्याला दिव्याची पूजा घाल्याच्या नंतर आपल्याला जे आपण हवन कुंडासाठी आपण घेतलेलं पात्र आहे तर त्या पात्राला पण आपल्याला हळद कुंकू लावून त्या पात्राची पण आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. कारण त्या पात्राला हळद कुंकू लावल्याने त्याची पण पूजा विधिवत होणार आहे आणि त्या पात्राची पूजा करून घ्यायची. जर तुमच्याकडं तांब्याचं जर असं छोटं प्लेट असेल तर तुम्ही ते प्लेट पण घेऊ शकता. याच्यामध्ये थोडीशी माती टाकून बुडाला त्याच्यामध्ये पण तुम्ही हवन करू शकता. कारण जर तुमच्याकडे धूपदाणी नसेल किंवा हवन पात्र पण नसेल तर तुम्ही असे एखाद्या प्लेटमध्ये थोडीशी माती टाकून म्हणजेच ते पात्र खराब होणार नाही आणि आपल्या जमिनीला पण स्पर्श होणार नाही असं आपल्याला ठेवायचं आहे. खाली तुम्ही कोणतंही सामान ठेवून त्या सामानावर तुम्ही ते ठेवू शकता. आता आपल्या हवनकुंडामध्येच म्हणजे धूपदाणीमध्ये मी हे सगळ्या समिधा आणि जे गौऱ्या होत्या ते गौऱ्या टाकलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये जे आपण हवन सामग्री जे आणलेली आहे मार्केटमधून ती हवन सामग्रीमधले आपण ते सामग्री त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि कापूर थोडंसं टाकून आपल्याला अग्नी प्रज्वलित करून घ्यायची आहे. अग्नी प्रज्वलित करण्याच्या अगोदर आपल्याला प्रार्थना करून घ्यायची आहे की हे अग्निदेवता, मी आज माझ्या देवींसाठी, मी आपल्या कुलस्वामिनीसाठी नवरात्रीमध्ये मी ही सेवा करत आहे आणि ही सेवा माझी सफल होऊ द्या आणि तुमच्या आगमनाशिवाय ही पूजा पूर्णत्व येणार नाही, म्हणून हे अग्निदेवता तुम्ही माझ्या या पूजेमध्ये या आणि तुमच्या या अग्निस्वरूपात मला आशीर्वाद द्या. म्हणून आपण अशी प्रार्थना करायची. आपल्या जशी मनाला योग्य वाटेल तशी तुमच्या मनोभावे जशी जमेल तशी आपल्याला प्रार्थना करून अग्निदेवताला आपल्याला इथं प्रज्वलित करून घ्यायचं आहे. कापूर टाकून घ्यायचं आहे आणि या कापुराला आपल्याला आपला पेटवून घ्यायचा आहे. आणि अग्नी प्रज्वलित झाल्याच्या नंतर आपल्याला त्या अग्नीची पण आपल्याला पूजा करायची असते, कारण अग्निदेवतेच्या साक्षीनेच म्हणजे अग्नीनेच आपल्या ह्या पूजेला पूर्णत्व येत असते. कारण जर अग्नीच पेटली जाणार नाही तर आपल्या हवन कसं पूर्ण होणार, तर म्हणून त्या अग्नीची आपल्याला पूजा करायची आहे. सर्वप्रथम थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे, त्याने काय होईल की सगळी अग्नी छान प्रकारे प्रज्वलित होईल आणि सगळीकडे प्रज्वलित झाल्याच्या नंतर आपल्या होमाला सुरुवात छान होईल. मग आपल्या ह्या अग्नीला पण छान असं हळदी कुंकू आपल्याला अर्पण करून त्यांची पण पूजा करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे फुलं असेल तर तुम्ही साईडला फुलं ठेवून पण पूजा करू शकता. आपली छान अशी अग्नी प्रज्वलित झालीची आहे. एकदम साधा सोपा हवन आहे. या हवनाने तुमच्या घरातली निगेटिव्हिटी तर दूरच होणार आहे. छान असं तुमच्या घरातलं वातावरण छान शुद्ध होणार आहे. सर्वप्रथम आपण कोणतीही सेवा करत असताना आपण गणेशाची सेवा करत असतो. कोणतीही सेवा करत असताना गणेशाची सेवा करत असतो, त्याच्या साक्षीने आपण कोणत्याही पूजेला सुरुवात करत असतो. म्हणून आपण थोडं थोडं चमच्याने तूप घ्यायचं आहे आणि आपण स्वाहाकार करायचा आहे. जर तुम्ही गण गणपते हे नमः असा साधा मंत्र म्हणला तरी चालतो. आपण मंत्र म्हणायचा ओम गण गणपते स्वाहा, कारण स्वाहाकार जेव्हा आपण करतो तेव्हा स्वाहा असा शब्द मोठ्याने आला पाहिजे. ओम गण गणपते स्वाहा, ओम गण गणपते स्वाहा. कारण जेव्हा आपण स्वाहा असं बोलत असतो ना त्यावेळेस आपली जे देवी आई आहे, देवी आई आपली मुख ओपन करत असते, म्हणजे त्यांच्या जे तोंड आहे ते ओपन करून त्यांनी आपण ज्या हवनामध्ये जे जे आपण साहित्य टाकणार आहोत ते साहित्य देवी माता आपली ग्रहण करत असते, म्हणजे ती स्वीकार करत असते. त्याचप्रकारे आपण जेव्हा हे मंत्र तुम्ही असं स्लोमध्ये हळू जरी म्हणले तर चालतील, पण स्वाहा हे मात्र आपण मोठ्याने म्हणायचं. आणि जे मी साहित्य घेतलं होतं ते तीळ, तांदूळ, साखर आणि जे कापूर घेतले होते ते कापूर मी एकत्र केले आणि जे आपली हवन सामग्री होती त्या हवन सामग्री थोडीशी मी याच्यामध्ये ॲड केली, थोडंसं तूप ॲड केलं आणि सगळं सामान मी एकत्रित करून घेतलं. कारण आपण सर्वप्रथम आपण तुपाने आपल्या गणेशाचं नामस्मरण करत स्वाहा केलेलं आहे. आता दुसऱ्या स्टेपला आपल्याला आपल्या देवीचं नामस्मरण घ्यायचं आहे. जर तुम्ही दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं जर तुम्ही तुम्ही हवन करत असाल, म्हणजेच तुम्ही स्वाहा आपल्या ज्या पाठाचं जर तुम्ही देत असाल तर तेव्हा तुम्ही सर्वप्रथम दिव्या कवच वाचायचं आहे, अर्गला स्तोत्र वाचायचं आहे, तिलकम स्तोत्र वाचायचं आहे आणि रात्री स्तोत्र वाचायचं आहे. आणि पहिला अध्याय आपल्याला घ्यायचा आहे. आणि अध्यायाच्या नंतर जे तुमची ओवी येईल, ओवी म्हणजे एक नंबर, दोन नंबर जे ओवी खाली अक्षरं असतात, एक नंबर ओवी झाल्याच्या नंतर आपल्याला स्वाहा, दोन नंबरची ओवी झाल्याच्या नंतर आपल्याला स्वाहा असं आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. आणि जर तुम्हाला तेही जमत नसेल तर तुम्ही आपलं स्त्री स्त्रीसुक्तम जे असतं ते पठण करत करत तुम्ही एका एका ओवीनंतर स्वाहा असं तुम्ही करू शकता. जेव्हाही तुम्ही स्वाहाकार करता तेव्हा आपल्या देवीचं तोंड ओपन होतं आणि जे काही आपण टाकता ते देवी आपली ग्रहण करत असते. त्याच्यासाठी मंत्र स्लो करा पण एक स्वाहाकार जोराने म्हणा, स्पष्ट ऐकू आला पाहिजे. या आवाजात या सुरात आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर काहीच जमत नाही, तुम्हाला दुर्गा शक्ती पठण करत करत जमत नाही, तुम्हाला स्त्रीसुक्तम पठण करत करत जमत नाही, तर आपल्याला साधा सोपा नवार्णव मंत्र आपल्याला पठण करायचा आहे. एकदम साधा मंत्र आहे. ओम हेम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम हेम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम हे ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे स्वाहा. स्वाहा हे शब्द मोठ्यानेच आला पाहिजे. असा तुम्ही साधा सोपा मंत्र म्हणला तरी चालतो. जर तुम्हाला कोणतंही काहीच जमत नसेल तर हा मंत्र म्हणायचा आहे. ओम हे ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम हे ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम हे ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे स्वाहा असा मंत्र तुम्ही म्हणला तरी चालतो. जर तुम्हाला येत नसेल तर मी खावरी स्क्रीनला हा मंत्र लावून देईल. त्याच्यानंतर आपल्याला खिरेचा नैवेद्य आपल्याला शेवटी आपल्याला हवनामध्ये टाकायचा आहे. आपण सगळं साहित्य टाकला, तुम्ही गणेशाची प्रार्थना केली, नंतर तुम्ही देवी आईची तुम्ही दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं तुम्ही हवन केलात, म्हणजे त्यांच्या पाठाचं तुम्ही आहुती दिलात. त्याच्यानंतर तुम्ही तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही स्त्रीसुक्तमाचं दिलात. त्याच्यानंतर स्त्रीसुक्तम झाल्याच्यानंतर तुम्हाला जर काहीच जमत नसेल तर हा साधा सोपा तुम्हाला मंत्र म्हणत म्हणत द्यायचा आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला खिरेचा खिरीची आपल्याला आहुती द्यायची आहे. कारण आपण खिरीची आहुती याच्यासाठी शेवटी देतो कारण याच्याने आपला जे अग्नी आहे तो विझला जाणार नाही, म्हणजे शेवटी दिल्याने. म्हणून आपण खिरेचा जो आहे नैवेद्याचा आहुती आपण सर्वात शेवटी ही आहुती आपल्याला द्यायची आहे. अशा प्रकारे आपला साधा सोपा आपला आपला हवन आजचा झालेला आहे. आणि हा हवन तुम्ही कोणीही घरच्या घरी करू शकता, स्त्री पुरुष कोणी. जर जोडीने केला तर अतिउत्तम, जर जमत नसेल तर तुम्ही कोणीही घरातली एखादी करती स्त्री सकाळी सकाळची आरती झाल्याच्या नंतर तुम्ही हे हवन करू शकता. अष्टमीला आणि नवमीला हा हवन करू शकता. आणि आपल्याला फळांची आहुती द्यायची आहे, कारण द्राक्षाची जेव्हा तुम्ही आहुती देता तेव्हा व्याधींचा नाश व वास्तुदोष दूर होत असतो. आणि जेव्हा ऊसाचे तुकडे तुम्ही आहुतीमध्ये टाकत असता तेव्हा मनोकामना पूर्ण होत असते. सुपारी देत असता तेव्हा कर्जमुक्ती होऊन धनलाभ होत असतो. संत्रा घेऊन तुम्ही जेव्हा संत्री आहुतीमध्ये टाकत असता तेव्हा परदेश परदेशागमन व अभिष्ट कार्य सिद्ध होत असते. आणि जेव्हा तुम्ही ईडलिंबू किंवा जंबीर देत असता तेव्हा वंश वृद्धी व सतती दीर्घायुषी होत असते. बी असलेले फळ म्हणजे ज्याच्यामध्ये बी आहे तसे फळ जर तुम्ही आहुती देत असाल तेव्हा ऐश्वर व सौख्य प्राप्ती होत असते. जेव्हा तुम्ही खारीक देत असता तेव्हा कोर्ट कचऱ्याची मध्ये येणारं यश तुमच्या पापाचा नाश करत असतो. नारळ तेव्हा तुम्ही श्रीफळ जेव्हा तुम्ही श्रीफळ तुम्ही आहुतीमध्ये देत असता तेव्हा सुख सौख्य आरोग्य व दीर्घायुष्य लाभत असतो. आणि जेव्हा तुम्ही डाळिंब तुम्ही तुमच्या जेव्हा तुम्ही आहुतीमध्ये देत असता तेव्हा बाधा दूर होत असते. जर तुमच्या घरातली कोणती वाईट बाधा असेल तर ती तुमची दूर होत असते. अशा प्रकारे आपण साधं सोपं हवन घरच्या घरी केलेलं आहे. आणि माझे आत्तापर्यंत मला व्हिडिओ आले नाही त्याच्याबद्दल खरंच मनापासून क्षमस्व. आणि तुम्हाला आता व्हिडिओ येत जातील तरी एक दोन दिवस असं लेट होईल अशी शक्यता आहे, कारण मला भेटण्यासाठी पाहुणे आता घरी ये जा सुरूच राहणार आहे. आणि जे हवनाचा जो व्हिडिओ केला होता तो काल अर्धा आणि आज अर्धा अशा प्रकारे दोन दिवस मी शूट घेतलेला आहे. आणि मला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ.